हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आज आहे संडे आणि आमचा आहे फंडे, म्हणजे दर संडेला आमचा फंडे असतो. मयंक आणि मी आज फिरायला जाणार आहे. तू तुझ्या चॅनलवर दिसत जा. <laughs> तर चला आज आम्ही फिरायला जाणार आहे. कुठं जाणार आहे आम्हालाच माहीत नाही. तर घरातल्या कामाची सुरुवात झालेली आहे. आमचं रुटीन तुम्ही कंटिन्यू करा. आता सर्वात अगोदर आमची देवपूजा आवरलेली आहे, बघू शकता.
तर फ्रेंड्स, आज आहे संडे आणि आज उशिरा उठली, तर उठली, आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली. त्यानंतर अशा पद्धतीने आमच्या दिवसाची सुरुवात होत असते. देवपूजा झाल्याशिवाय दुसरे कामाला लागत नाही मी. तर देवपूजा झालेली. आता मी इकडं करणार आहे बनाना शेक मयंकसाठी, कारण मयंकला आता हे बनाना शेक चालू केलेलं आहे, तो खूपच वीक आहे आणि मी पण. तर म्हणलं चला 50-50 घ्या. तर याच्यामध्ये सर्वात अगोदर मी मस्तपैकी बनाना कट करून घेतलेले आहे मिक्सरच्या जारमध्ये. इथं बनाना टाकले. त्या ताईने comment केली होती की ताई तू अशा पद्धतीने रेसिपी ट्राय कर, नक्कीच तुझी तब्येत होईल म्हणून. तर बघू आपण ट्राय करून, काय हरकत आहे नाही का ट्राय करायला. तर इथं मी बनाना कट करून टाकले, त्यानंतर साखर टाकली आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलं, त्यानंतर काजू बदाम टाकले, काजू टाकले आणि काळे मनुकेसुद्धा टाकले आणि मी अंजीर पण आणले होते, तर ते अंजीरसुद्धा टाकून दिले. तर ते अंजीर मलाही आणि मयंकला आवडत नाही, पण मग ते सेहतसाठी चांगले असतात म्हणतात, त्याच्यामुळे ते पण ॲड करून दिले. तर अशा पद्धतीने इथं मी बनाना शेक बनवणार आहे. त्यानंतर मिक्सर वगैरे घेतली, त्यामध्ये मिक्सरमध्ये अशा पद्धतीने हा बनाना शेक काढलेला आहे. तर कशी बनली रेसिपी मला नक्की comment मध्ये सांगा. तर
हां, दाढी मिशी लावून घ्या. कसं आहे, आहे का टेस्टी? टेस्टी आहे. तिकडं नको पुसू, रुमाल घे. तर इकडं आमचा बनाना शेक झालेला आहे. आता आम्ही स्वयंपाकाच्या तयारीला लागतो. तर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला शेअर करायची आहे. काल संध्याकाळी मी खूप हिंमत करून माझ्या मावशीला फोन लावला होता आणि बरं वाटलं बोलून. मला आधी तर वाटत होतं बोलतात का नाही बोलत, कारण मावशीला माहीतच नाही की मी 17 तारखेला फारकत घेतलेली वगैरे वगैरे, हे गोष्ट काहीच माहीत नाही मावशीला. मावशी आली होती मागच्या वेळेस, तर तेव्हा ते शिर्डीला आलते, पण त्यांची माझी भेटच नाही झाली, कारण मी इकडे होती आणि ते शिर्डीला होते, असा विषय झाला. तर मावशीला काही माहीत नाही जास्त. मग मी फोन केला, सगळ्या गोष्टी सांगितल्या. म्हणजे माझा मावशीपर्यंत बोलणं झालं आहे. ती म्हणले की तू ये इकडे, तुझ्या बहिणीकडे जाऊ. आता माझ्या मावशीची मुलगी आहे ना, तिचं पण लग्न झालं आहे, तिला पण गोड अशी मुलगी झालेली आहे असं सांगत होते मावशी. मग ये म्हणे जाऊ आपण. म्हणजे माझी मावशी माझी किती आतुरतेने वाट पाहते. आणि मी नागपूरला जाते म्हणली तर नागपूरवाल्यांचे पण एवढे comment, ताई आल्यावर भेटशील का आम्हाला, भेटशील का आम्हाला.
तसं या अशा बावळट लोकांना कोण हुंगतं का? असं समोरासमोर जरी दिसेल तरी कोणी ओळख देत नाही. सांगा बरं, एवढी तर कमावून ठेवली आहे तुम्ही लोकांनी. तर मी नागपूरला जाते म्हणली, एवढे comment, ताई आम्हाला भेटायचं आहे, आम्हाला भेटायचं, भरपूर comment होत्या. तर पॉसिबल झालं ना तर मी नागपूरला जाईल तेव्हा भेटीलच. पण सध्या नागपूरला जायचं म्हणल्यावर जायला 2000, यायला 2000, तिकडे थांबायचा खर्च वेगळा, असं मिळून 8-10 हजार रुपये मला खर्च येणार आहे. आणि सध्या काय म्हणजे खूप प्रॉब्लेममध्ये आहे मी, त्यामुळे बघू जेव्हा माझ्याकडे पैसे येतील तेव्हा मी जाईलच. आणि आधी तिकडे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करते, तिकडे कॉन्टॅक्ट झाल्यावर तेही मी माहिती माझ्या यूट्यूब फॅमिलीला देईलच. तर एवढंच म्हणणार की काहीतरी कमवा, असं नाव कमवा ना जेणेकरून लोकांना भेटायची इच्छा झाली पाहिजे, ना की समोरासमोर बघून पण इग्नोर करतील, बरोबर. तर एक छोटीशी रेकॉर्डिंग वाजवून देते माझ्या मावशीची, नाही तर परत म्हणतील बाबा, कारण ऑलरेडी प्रत्येक गोष्टीवर घेऊन माझ्यासोबत डाऊट खातात लोक. आता काय काय म्हणे, आजीकडे जायचं नाही, जायचं राहतं तर व्हिडिओ बनवला नसतं आणि बरंच काय काय, ज्याचा प्रॉब्लेम त्याला माहिती असते, ठीक आहे. तर आता मी इथं एक छोटीशी रेकॉर्डिंग वाजवून देते, जे की माझ्या मावशी आणि काकासोबत पण बोलणं झालेलं होतं. तर त्याच्यावरून तर विश्वास बसेल ना, मावशीसोबत बोलणं झालं म्हणल्यावर लवकरच मामासोबत पण बोलणं होऊ शकतं. त्यानंतर मामाचे मुलंसुद्धा आहे, त्यांच्याशी बोलणं होऊ शकतं. मी स्वतःहून बोलत नव्हती माहिती आहे का, एवढे दिवस मी स्वतःहून बोलत नव्हती. मला नव्हतं पटत की या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत, पण ते काय म्हणतात नाही का, नशिबाचा खेळ आहे, जे लिहिलं आहे नशिबात ते होणारच आहे, त्याला कोणीच अडवू शकत नाही. आता असंच लिहिलं होतं माझ्या नशिबात, मग झालं. मग का आपल्या लेकरांना मायबाप टाकून देतात का, असं काही झालं असेल तर? माझे आईवडील असते ना तरी काही ना काही समजूनच घेतलं असतं, ठीक आहे. पण मी स्वतःहून बोलत नव्हती एवढंच सांगणार. ते लोक बोलत नाही असा काहीच विषय नाही आहे. मी स्वतःहून फोन केला तर बघा बरं माझ्या मावशीला किती आनंद झाला, किती बोलत होती मावशी कधी येते तू, ये का बरं येत नाही, माझं कधी येणं व्हायचं तिकडे. तर माझ्या मावशीला मी एवढं सगळं सांगितलं की फारकत झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, तरी काय माझ्या मावशीने टाकून दिलं का, तू नको येऊ वगैरे बोलली का? तर समजून घ्या, कोणती गोष्ट माहिती नसेल ना आपल्याला तर काही उगाच बडबड करायची नाही. तर चला आता आवरते पटपट, ही रेकॉर्डिंग ऐका तुम्ही तोपर्यंत, मग नंतर थोड्या वेळाने भेटू आपण.
हॅलो.
हॅलो.
हा काका, काय चाललंय?
कोण बोलून राहिला?
ओळखले नाही का?
हा, करिश्मा होय का?
हा.
हां, बोल.
म्हणलं काय चाललंय, आब्याकडून नंबर घेतला.
हो का?
त्याला फोन लावला, त्याला मेसेज केला, तो म्हणे मी बाहेर आहे. म्हणलं मावशीचा नंबर दे, मग तुमचा दिला त्याने.
हो का? कुठं आहे आता? कुठं शिर्डीत आहे का कुठं आहे?
मी इकडे पुण्याला आहे मी.
पुण्याला जेवाई नाही का?
नाही. तुमचं काय चाललंय?
काही नाही बा, आता स्वयंपाक झाला, जेवण करीन म्हणलं.
मावशी काय करते?
बसली आहे.
हो का? अंकी आली का नाही?
हा.
अंकी.
अंकिता घरी आहे त्या आपल्या खैरीले.
हा का? मावशीकडे द्या ना.
हो.
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार, बोल.
काय फोन नाही काही नाही, विसरले काय?
नाही, ते आलता फोन नंबर म्हणजे मामाजीच्या फोनवर असन. आता फोन त्याच्याजवळ राहते, माझ्याजवळ काही फोन राहत नाही.
हम्म.
माझ्याजवळ फोन नाही राहत, मग मी फोन कसा करू सांग बरं.
आता अभ्याकून नंबर घेतला मी तेव्हा फोन लावला, तुमचा नंबर नव्हता माझ्याकडं.
हो का? अभिषेक जवळ असेल तर अभिषेक काय आम्हाला देत नाही फोन, त्याच्याजवळच राहते फोन.
मी आता मेसेज केलता, म्हणलं काय चाललंय मावशीचा, अंकी कशी, तेव्हा बोलला.
नाही, अंकी आता ते आपल्या घरी आहे.
भुजंगला पोरगी झाली म्हणे.
हो, भुजंगली पोरगी झाली ना.
हो, मागच्या वेळेस तुम्ही सांगितले होते ना 9वा महिना आहे म्हणून.
हो, अंकिताला पोरगी झाली.
माहिती ना.
हा, तर 8-9 महिन्यात झाली ते.
हो.
अंकिताच्या पोरीचा फोटो पाहिला का तुला?
नाही, हा अभ्या बोलतच नाही, काहीच पाठवत नाही मला.
हो, तर ह्या नंबरवर तुला पाठवलं तर चाल दिसन का?
हो हो, दिसल, हा व्हॉट्सअपचा नंबर आहे.
ह्या व्हॉट्सअपचा नंबर आहे का?
याच्यावर पाठवायला सांगा.
हो, मी याच्यावर पाठवायला लागली.
काय चाललंय बाकी, जेवण वगैरे झालं?
हो का? आता कुठं राहते तू? शिर्डीला राहते का?
मी इकडे पुण्याला आहे, सोडून दिलं ते, फारकत घेऊन टाकले. मी गेली होती ना तिकडे, तुम्हाला सांगितलं नाही का मागच्या वेळेस फोन केला होता.
हो हो.
गेली होती मी तिकडे, पण ते तसंच त्रास द्यायचे सारखं सारखं तेच तेच. म्हणलं नकोच, एकदाची किटकिट मिटवून टाका. मग दोघांच्या संमतीने घटस्फोट घेऊन टाकला.
हा. मग आता ते जवाई
मी इकडं आली पुण्याला, लय तिकडं मला त्रास दिला गेल्यावर, काय सांगू, मारहाण केली मला. रात्रीच्या 12 वाजता सगळ्यांनी मिळून मारलेले, तोंड दाबू दाबू, मोबाईल फोडला माझा आणि खूप मारलं, लय मारलं, जीव जावस्तोवर मारलेलं आहे मला.
हां. मग आता जवाई नाही का तिथं?
नाही, मग सोडूनच दिलं मी कायमचा विषय. पोरगा माझ्याकडे घेतला, फारकत देऊन टाकली त्याला.
हो का?
नाही राहायचं म्हणलं, नाही जमणार.
आता पुण्याला राहते.
परत इकडे पुण्याला आली. शिर्डीमध्ये बी राहू देत नव्हते, मारून टाकू, कापून फेकून टाकू, तर कोणी आम्हाला विचारणार नाही असं बोलायचे.
हो का? कर आता तू.
लयच भांडणं झाले होते.
तर इकडे दुपारी शिंदे साहेब आले होते आणि हा भाजीपाला घेऊन आलेले होते सगळा. तर अशा पद्धतीने माझं घर चालत असतो बाबा. आणि काही लोक म्हणतात की मी लय पैशावाली आहे आणि काय पैसे देऊन कामं करते, तर विचार करत जा जरा बोलताना. तर इकडं आमचे शिंदे साहेब आले होते दुपारी, मला पडदे वगैरे सगळे धुवून काढायचे होते, त्याच्यामुळे म्हणलं त्यांना काढून द्या, तर ते निघतच नव्हतं, मग चाकूनी काढलं. तर अशा पद्धतीने आज लय मोठा धुना काढलेला आहे बाबा मी धुवायला. काही लोक एवढे रिकाम टेकडे असतात ना की त्यांना काय काम ना धंदा हरिगोविंदा, उठसूट त्या यूट्यूबवरच बसले असतात. तसं नाही ना माझं, मला घराकडे लक्ष द्यावं लागते आणि घर मी एकदम स्वच्छ ठेवत असते. तर इकडं शिंदे साहेबांनी सगळा भाजीपाला आणलेला होता, तर म्हणलं काय काय आणलं आहे बघावं आणि सोडून ठेवून द्यावा फ्रीजमध्ये, परत ते खराब होऊन जाईल त्याच्यामुळे. तर इकडे कोथिंबीर आणि हे याच्या शेंगा आहे, कशाच्या शेंगा आहे आमच्याकडे मुंगण्याच्या शेंगा म्हणतात. तर ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत. आणि त्याच्यानंतर शेवग्या शेंगाची भाजी कोणाकोणाला आवडते ते मला नक्की सांगा. तुम्हाला रेसिपी बघायची असेल शेवग्या शेंगाच्या भाजीची तेही comment मध्ये नक्की सांगा.
हाय, हॅलो, नमस्कार.
हे काळा धागा चांगला नाही दिसत ना गळ्यात, मग आता मी चांदीची चेन करणार आहे. माझ्याजवळ जे जोडे होते ना, जोडवे पायातले, तसं नाही करायचं, तर ते जोडवे विकणार आहे आणि चांदीची चेन करणार आहे गळ्यामध्ये.
आणि मला पण.
तुला शाळेत अलाउड नाही आहे, गप्प बस. मग शिंदे साहेब करून देणार आहेत म्हणे.
जमतंय ना ते.
काय जमतं?
हे काय एक, हे एक, दोन.
ते दोन्ही बाळ्या काढून टाका बाबा, कशाला डोक्याला ताण देता, चांगलं दिसत नाही ना ते.
हा ने दोन्ही बी जा.
विकायला नाही म्हणत, काढून ठेवा, ठेवून द्या लागन तर, पण मग चांगलं नाही दिसत कानात, घालूच नका. तसली बारीक कळायची असेल तर असं चिपकून कानाला घालायची एकदम.
हा मग दोन्ही मोडून टाक. हा मग दोन्ही पण मोडून टाक ना.
काय नाही चांगलं, मोडायचं कशाला, ठेवायचं मग आता केलंच आहे लय हौशीने, ठेवायचे मग तसेच.
हा घेऊन टाक.
मी जाणार आहे आता आवरून घरातले कामं, मला चैन करायची आहे. बघू आता आपण जाऊ सोनाऱ्याकडं.
का तुझ्या आईला
<laughs> किराणा बी भरायचं आहे, चला हो चला.
तो काय?
ए तसं नाही करायचं, चल निघ निघ लवकर. भाजीपाला वगैरे निवडून ठेवला. त्यानंतर इथं कूलर ठेवलेला होता, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही दिसतच असेल. तर तो कूलर इकडे ठेवून दिलेला आहे, कारण तिथं खूप यायला जायला अडचण होत होती आणि खूप कसतरी दिसत होतं, त्यामुळे म्हणलं थोडंसं दिशा चेंज करावी. तर इकडं घरामध्ये बघू शकता सगळा राडा पडलेला आहे आणि मयंकला म्हणलं बाहेर फिरायला जायचं की त्याला लय आनंद होतो, इथं नाचत होता. तर अशा पद्धतीने तुम्ही रेकॉर्डिंग ऐकलेली आहे. तर रेकॉर्डिंगवरून तुम्हाला काय वाटलं मला नक्कीच सांगा. मी माझ्या मावशीला स्वतःहून कॉन्टॅक्ट करत नाही आणि त्यामुळे मी मावशीशी जास्त बोलत नाही. तर इकडे बघू शकता आज पण दिव्यामध्ये फूल आलेलं आहे. मी स्वयंपाकाला लागली होती कारण मला पटापटा आवरून बाहेर जायचं होतं. सोनाराच्या दुकानात पण जाऊन ते गळ्यामध्ये चांदीची चेन पण करायची आहे. त्यानंतर आम्हाला आज संडे आहे त्यामुळे फिरायला जायचं आहे आणि आमचा दर संडे हा फंडे असतो. आम्ही दर संडेला कुठंतरी फिरायला जातच असतो, कारण माणसाने आयुष्यात आलं आहे ना तर कधीतरी आनंदी पण राहायचं जावं. दुःख तर सगळ्यांच्या लाईफमध्ये आहे आणि शोधायचं आहे ना तर आनंद शोधा, दुःख तर आपल्याला शोधत शोधत स्वतः येतो, बरोबर ना. त्यामुळे इथं माझ्या चपात्या वगैरे सगळ्या झालेल्या होत्या आणि बघू शकता तुम्ही रेकॉर्डिंग पण ऐकलेली आहे. तर त्याच्यावरून तुम्हाला काय वाटतं, माझी मावशी का माझ्याशी बोलत नसणार का? किती आनंद झाला माझ्या मावशीला मी कॉन्टॅक्ट केल्यानंतर. पण काय करणार ना, कधी कधी माझं म्हणजे असं वाटतं की जे काही माझ्या लाईफमध्ये झालं आहे ते नव्हतं व्हायला पाहिजे, त्याच कारणामुळे मी बाकी मावशीशी वगैरे किंवा तिकडे कोणालाही कॉन्टॅक्ट करत नव्हती, एवढंच कारण होतं, बाकी काय नाही. इकडे मयंक खेळत होता, त्याला जेव म्हणत होती तर तो जेवत नव्हता. तर या तुम्ही पण जेवण करायला. भाजी शिंदे साहेबांनी केलेली आहे, रेसिपी मी शेअर नाही करू शकली त्यासाठी सॉरी, नेक्स्ट टाईम नक्की करणार. ती इकडं शेवग्या शेंगाची भाजी केलेली होती शिंदे साहेबांनी. इकडे सलाद पण तयार केलेला होता, गाजर, मुळा आणि टमाटर. Hello friend, hello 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 चिक माईक हॅलो.
हॅलो, सगळं हल इकडे झालं, सगळं हॅलो म्हणू.
तर मित्रांनो आता आमचं जेवण झालेलं आहे, आता निवांत बसलो आणि बाहेर जायचं आहे आम्हाला फिरायला, संडे फंडे आमचा. तर एक गोष्ट मला म्हणजे माहिती झाली आहे आता, एक गोष्ट मला माहिती झाली की म्हणे रात्री मी लाईव्ह आली होती, तर रात्री आहे ना मला लाईव्हमध्ये पोलिसांचा फोन आला म्हणे, म्हणून माझी लाईव्ह बंद झाली. बाई, काय हा प्रकार?
पागल झालाय.
पागल झालाय का? पागल झाली का? हो, पागल झालाय का? <laughs> का मला पोलिसाचा फोन आला होता रात्री, लाईव्ह बंद करा म्हणे.
कोण म्हणलं?
आता काय भुकणारे भुकता, आता काय करावं यांना, काय उत्तर द्यावं बरं? मला हसायलाच येतं. पोलिसांचा फोन मला कशाला येईल बरं? काय संबंध? लाईव्ह बंद करा म्हणजे मी लाईव्हमध्ये कोणाचा विषय घेत होती का? मी माझं माझं बोलत होती. यूट्यूबनी एवढे कडक नियम आणून ठेवले आहेत ना की एखाद्याने घाण जरी comment केली लय अशी एकदमच खालच्या लेवलला जाऊन, तरी लाईव्ह बॅन होऊ शकते किंवा काही प्रॉब्लेम येऊ शकतो. ही माहिती मग मी नंतर काढली. मला एक नोटिफिकेशन आली होती, इथं स्क्रीनशॉट लावून देईल बघा. म्हणजे काही पण पोलिसांचा फोन, अरे लोकांना किती येड्यात काढायचं, किती खोटं बोलायचं आणि किती त्या पब्लिकला चुत्या बनवायचं, काय यांनी धंदे उचललेले आहे. मला एक नोटिफिकेशन आली लाईव्हमध्ये, मी रात्री लाईव्ह आली होती, तर त्या लाईव्हमध्ये आहे ना नोटिफिकेशन आली की काहीतरी असं झालेलं आहे, तुम्ही लाईव्ह बंद करा 5 मिनिटाच्या आत, असं काहीतरी आलं होतं मला नोटिफिकेशन. तर म्हणलं काय झालं असेल बाई. मग दुसरं एक नोटिफिकेशन आलं, मी ते स्क्रीनशॉट ओढला नाही, पटकन लाईव्ह बंद केली. म्हणलं लाईव्ह जर बॅन झाली तर नको प्रॉब्लेम यायला. मग मी चौकशी काढली, म्हणलं माझ्या चॅनलला काही प्रॉब्लेम तर नाही होईल वगैरे वगैरे. जिकडे चौकशी काढायची काढली मी. मग मला सगळी इन्फॉर्मेशन भेटली की असं काही होणार नाही, फक्त कोणीतरी घाण comment केल्यामुळे काय झालं, प्यायचं पाणी आला होता आणि माझं लाईव्हचं टायमिंग हे एकच झालं. मग आता मला प्यायचं पाणी पण भरायला जायचं होतं आणि लाईव्ह पण कंटिन्यू करायची होती. म्हणलं काय करू, खालच्या मजल्याहून खालून पाणी आणावं लागतं मला वरच्या मजल्यावर. तर मी एक काम केलं, म्यूट मोबाईलमध्ये आपण जेव्हा लाईव्ह येतो तेव्हा एक म्यूटचा ऑप्शन असतो, म्यूट केला आणि कॅमेरा असा उलटा झाकून ठेवला फ्रीजवर आणि मग पाणी आणायला गेली. पाणी आणल्यावर मी परत लाईव्ह कंटिन्यू केली. मग मला एक नोटिफिकेशन आली की तुमचे लाईव्ह बॅन होऊ शकते. तर आता काही प्रॉब्लेम असेल दुसरं काहीतरी किंवा कोणीतरी घाण comment केली असेल, तितक्यात मी काही लक्षात दिलं नाही पाणी आणायला गेली तेव्हा, त्यामुळं ती लाईव्हचा तसा मेसेज आला. मला वाटलं लाईव्ह बॅन होईल, मी पटकन लाईव्ह बंद केली. तर एक बावडर भेजाची बाई म्हणे हिला कांदे बांधा इकडून इकडून, हिला मिरगी आलेली आहे, उठून सुटून हिला आहे ना दौरे पडत असतात. तर म्हणे मला फोन आला म्हणून मी लाईव्ह बंद केली. काय करावं बाई या बाईचं, शपथ ना, किती तो लबाडपणा, किती तो खोटेपणा. हे बघ इथं स्क्रीनशॉट लावून देते, बघ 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 चांगली डोळ्यानी. मेंटल बावळट मूर्ख मनोरुग्ण डोक्यावर पडलेली पागल भेजेची. मला एवढ्या शिव्या येतात हो नॉनव्हेजमध्ये, तुम्हाला येतात का? आणि हां अजून एक गोष्ट, त्या किरणच्याच मागं लागलेली राहते, किरण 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 त्याचंच नाव. अरे बापरे, एवढं त्याचं नाव घेते ना, मला असं वाटतं लय खास मैत्री नाही वाटतं किरणची. <laughs> तर त्याचं नाव घेऊ नको बाई. तुला जर त्या पोलिसांनी बोलवलंय तिकडं जा, जरा सहकार्य कर. तिकडं जाऊन तुझे नोटीस निघाले त्यावेळेस, तुला नोटीस निघाले तरी तू आली नाहीस, तुला एवढे फोन आले तरी तू आली नाहीस, आणि तू स्वतः घाबरती घरामध्ये याची चुमडी कुंबडी बनून बसते आणि तू लोकांना सांगती काय, लाज ना लज्जा.
तर तुला सांगते, तिकडे पोलिसांना सहकार्य कर, इथं अफवा पसरवू नको आणि मला हे प्रूफ करून दे की मला फोन आला होता लाईव्ह बंद करण्यासाठी. काय संबंध? मी कोणाचं नाव घेतलं नाही, काही नाही. मला त्या दिवशी पोलिसांनी एकच सांगितलं, कोणाचंही नाव घ्यायचं नाही, कोणाबद्दल व्हिडिओ बनवायचं नाही, कोणालाही उत्तर द्यायचं नाही, जे काही उत्तर द्यायचे कोर्टात द्यायचे. काय गरज पडली यूट्यूबला उत्तरं द्यायची, बरोबर ना? तेव्हापासून मी कोणालाही उत्तरं देत नाही आहे. पण मग हे असले काही अफवा पसरवतात ना, त्याच्यामुळे मला लय म्हणजे अशी जीवावर येते. तर बावडट भेजायचे जरा तिकडं जावा, तुझ्या नोटीस पिटीस निघले तिकडं सहकार्य कर जाऊन, इकडं भुकत बसू नको यूट्यूबवर डॉलरसाठी. आणि उठलं सुटलं हिला दुसरा काहीच विषय नाही, फक्त माझ्या नावाने भुकत असते. पडलं की खाते, पडलं की खाते, हिला एवढेच काम आहेत आणि माझ्या याच्याशिवाय हिचं पोटच भरत नाही. बाई खरंच बंद कर खरंच, आणि तिकडं जाऊन सहकार्य कर. खऱ्याची असेल ना तर कोर्टात लढ जाऊन, इथं यूट्यूबवर नाही, डॉलरसाठी भुकू नको. तर चला, हा तुमचा गैरसमज मी दूर करून दिला की मला कोणत्या पोलिसाचा फोन आलेला नव्हता लाईव्ह बंद करण्यासाठी. मला काहीतरी नोटिफिकेशन आली होती, त्याच्यामुळे मला लाईव्ह बंद करावं लागली. ते यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईनच्या खिलाफ होती. ठीक आहे, तर असू द्या. चला आता बसते निवांत, जेवण वगैरे झालं, सगळे कामं आवरले, निवांत आहे. आता थोड्या वेळाने किराणा भरायला जाईल, त्यानंतर आम्ही फिरायला जाऊ. तर चला तुम्ही कंटिन्यू करा, कुठं फिरायला जाते ते तुम्हाला नेणार आहे मी.
फ्रेंड्स, मी आवरला आणि आम्हाला बाहेर जायचं होतं, तर हा व्हिडिओ खूप मोठा होतोय. व्हिडिओ पूर्ण शूट केलेला आहे मी बाहेर गेल्याचा, पण व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथंच थांबवणार आहे. पुढचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर माझं एकच म्हणणं आहे, बघा या काही अशा बावळट बायका आहेत जे दरवेळेस तोंडावर पडतात, दरवेळेस खोट्या पडतात, तरीसुद्धा यांना लाज कशी वाटत नाही मनाची. अरे ते म्हणतात नाही का, जनाची नाही तर मनाची तरी वाटायला पाहिजे, पण यांना मनाची पण लाज वाटत नाही, दरवेळेस ह्या खोट्या पडतात. आता तुम्ही बघितलं ना, ते काय म्हणत होती की मला पोलिसांचा फोन आला किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मी लाईव्ह बंद केली आणि आता माझी लाईव्ह कधीच चालू होणार नाही. तर लवकरच मी लाईव्ह येणार आहे, मला वेळ मिळत नाही आहे त्यामुळे. तर मला काही पोलिसांचा फोन वगैरे आलेला नव्हता आणि काय संबंध, कारण मी फक्त माझ्या विषयावर बोलत होती. मी काही कोणाला शिव्या देत नव्हती का कोणाचं वाईट बोलत नव्हती का कोणाबद्दल बोलत नव्हती का कोणाचे नावं पण घेतलेले नाही, त्यामुळे माझी लाईव्ह बंद होण्याचा काही विषयच नाही आहे. ठीक आहे, तर मला एक नोटिफिकेशन आली होती, त्याचं काय कारण आहे नाही माहिती मला, तर होऊ शकते कोणी बॅड comment केली म्हणून तसली नोटिफिकेशन आली, म्हणून मला नाविलाज लाईव्ह बंद करावं लागली आणि त्यानंतर मला लाईव्ह यायला वेळ पण नाही मिळाला. तर असा हा विषय आहे. दरवेळेस हे लोक खोटे पडतात, तोंडावर पडतात, तरीसुद्धा यांना लाज ना लज्जा. तर असू द्या, चला या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.